तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका Saam TVचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
आदित्य ठाकरे लोकसभेला श्रीकांत शिंदेविरोधात लढण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. तुम्ही वरळीत या नाहीतर मी ठाण्यात येतो असं आव्हानच ठाकरेंनी शिंदे पिता पुत्रांना दिलंय. पाहूयात हा खास रिपोर्ट.
आदित्य ठाकरे कल्याण लोकसभा लढवणार? तुम्ही वरळीत या नाहीतर मी ठाण्यात येतो. आदित्य ठाकरेंचं शिंदे पिता पुत्रांना आव्हान. कल्याण लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे विरुद्ध आदित्य ठाकरे असा सामना रंगण्याची चिन्ह आहेत. आदित्य ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी Saam TVला दिली आहे. तर आदित्य ठाकरेंनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मी ठाण्यात येतो किंवा तुम्ही वरळीतून निवडणूक लढवा असं आव्हान दिलंय.
अनेक असे चर्चेला काही काही ठिकाणी मी ऐकत आहे, ह्या बातम्या ऐकत आहे, काही चर्चा ऐकत आहे. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहत असाल, मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना एक वर्षापासून सांगतोय, 1.5 वर्षापासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर वरळीतून लढावं. ते नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून तयार आहे.
आदित्य ठाकरेंनी शिंदे पिता पुत्रांना खुलं आव्हान दिल्यानंतर भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांनी पलटवार केलाय.
पहिले वरळीला लढू द्या, मग तिकडं ठाण्याला येऊ द्या. आणि लढवली तर हरकत काय? आम्ही त्याला सामोरं जायला तयार आहोत ना. ते काय तो तिथं आला तर काय शिंदेसाहेब घाबरणार आहेत?
असंच काहीतरी ते म्हणत होते.
नाही, ठीक आहे ना. मी काय बोलतो, त्यांनी जर आता जर शब्द दिला आहे तर त्यांनी तो पालन करून दाखवावा. ठाण्यामध्ये त्यांनी उभं राहून दाखवावं असं आम्हाला वाटतंय.
बोलायची काय गरज आहे? लढायचं. त्यांनी लढावं ना मग. बोल घेवडेपणा हा कधीच जिंकत नाही. ध्येय वेडे आणि बोल घेवडे यांच्यात जर युद्ध झालं तर ध्येय वेडे जिंकतात. आज हिंदुत्वाचे ध्येय वेडे एकनाथ शिंदे आहेत आणि आदित्य ठाकरे बोल घेवडे आहेत.
कल्याण डोंबिवली लोकसभेची जागा आता श्रीकांत शिंदेंसाठी धोक्याची ठरण्याची चिन्ह आहेत. विरोधकांनी चारही बाजूंनी श्रीकांत शिंदेंना घेरलंय. आदित्य ठाकरेंनी शिंदे पिता पुत्रांविरोधात दंड थोपटलेत. यापूर्वीही आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना खुलं चॅलेंज दिलं होतं. दुसरीकडे मनसेचे नेते राजू पाटील यांनी देखील श्रीकांत शिंदेंविरोधात आघाडी उभारली आहे. मुख्यमंत्री वडिलांच्या निधीमुळे श्रीकांत शिंदेंची मुजुरी वाढत असल्याचा आरोप राजू पाटील नेहमीच करतात. तिसरं आव्हान भाजप नेते गणपत गायकवाड यांचं आहे. कल्याणमध्ये भाजप कार्यकर्त्यांना मारहाणीनंतर श्रीकांत शिंदेंविरोधात नाराजीचं वातावरण आहे. मारहाणीनंतर भाजप नेत्यांनी फडणवीसांकडे तक्रार केली होती. चौथं आव्हान भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण यांचं आहे.
गेल्या 3-3.5 वर्षांपासून शिंदे चव्हाणांमध्ये टोकाची कटुता निर्माण झाली. दोघांमधील वादातून श्रीकांत शिंदेंनी खासदारकीचा राजीनामा देण्याचा इशारा दिला होता. मात्र फडणवीसांच्या मध्यस्थीनंतर हा वाद काही काळासाठी शमलाय. आदित्य ठाकरे कल्याण डोंबिवली मतदारसंघातून उभे राहिल्यास विरोधकांकडून छुपी मदत मिळण्याची शक्यता आहे. शिवसेनेतील बंडखोरीचा वचपा काढण्यासाठी आदित्य ठाकरेंना चांगली संधी आहे. आदित्य ठाकरे जर खरोखरच कल्याणच्या रिंगणात उतरले तर ते श्रीकांत शिंदेंना जेरीस आणणार का हे पाहायचंय. Sunil Kale, Saam TV news, Mumbai.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam TV आज Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.